नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi Gosht या मालिकेत आपण बघणार आहोत की इंद्रा म्हणते की तू त्या खिरीत काही टाकलं नाही ना, मग खाऊन दाखव. तेव्हा मात्र आता सावनी ती खीर खाऊन दाखवते आणि स्वाती म्हणते कशाला ग मुलांसमोर तमाशे करते आहे. तेवढ्यात आदित्य आणि सईला बघून घरातले सगळेजण आश्चर्यचकित होतात. इकडे मात्र लगेचच आता मुक्ताला टेन्शन येतं की आदित्यच्या मनामध्ये ही अजून काहीतरी भरवेल. तर आता मात्र लगेचच सावनी म्हणते की मला काही झालं आहे का बघा, काहीच नाही टाकलं आहे मी खिरीमध्ये. त्यानंतर मात्र आता ती आदित्य समोर जाऊन उभी राहते आणि ती सांगू लागते मी तुझ्यासाठी खीर बनवून आणली होती, पण बघतोय ना हे लोक कशी वागतात माझ्याशी, यांना असं वाटतं आहे की मी याच्यामध्ये काहीतरी टाकलेलं आहे, त्यामुळे त्यांनी मला ही खीर आधी खाऊन बघायला लावली. मी कधी तुला त्रास देईल का सांग बरं, ये माझ्याकडे, असं म्हणून आता ती आदित्यला इमोशनल ब्लॅकमेल करू लागते आणि आदित्यसमोर कोळी परिवार किती वाईट आहे हे पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करू लागते. परंतु आता आदित्य मात्र विचारत पडतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी हर्षवर्धनला म्हणत असते की आता माझ्या मुलांना मिळवण्याचा एकच रस्ता आहे, ते म्हणजे मी त्या दोघांना या देशाच्या बाहेर घेऊन जाणार. तर हर्षवर्धन म्हणतो हे तू कसं करणार? तेव्हा ती म्हणते माझ्याकडे एक छान प्लॅन आहे आणि ती सागर आणि मुक्ताच्या कपाटातनं दोघा मुलांचे पासपोर्ट चोरते आणि डब्यात भरून ते बाहेर घेऊन जात असते आणि म्हणत असते की येते मी. तेवढ्यात मात्र दरवाजात तिला मुक्ताचा धक्का लागतो आणि ती बॅग खाली पडते. तेव्हा मुक्ता म्हणते काय आहे या डब्यामध्ये? आणि हे विचारल्यावर मात्र सावनीला घाम फुटतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.